भारत आणि पाकिस्तान दोन्ही शेजारील देश आणि दोन्ही देशातले असणारे विवाद हे जगप्रसिद्ध आहेत, जगजाहीर आहेत आणि तेवढेच हे गुंतागुंतीचे सुद्धा आहेत. दोन्ही देशांची संस्कृती, इतिहास आणि वारसा बऱ्याच अंशी सारखाच आहे आणि या दोन्ही देशांमधले विवाद, या विवादांची दरी तेवढीच सखोल आणि तेवढीच जगजाहीर सुद्धा आहे. 1947 पासूनच भारत आणि पाकिस्तानमध्ये विवादांची निर्मिती झालेली आहे आणि तेव्हापासूनच भारत आणि पाकिस्तानचे संबंध हे तणावपूर्ण आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 6 विवाद कोणते आहेत, 6 प्रश्न कोणते आहेत जे जगजाहीर आहेत. नमस्कार मित्रांनो, मी किशोर पवार. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे. जर आपल्याला एखादा नवीन विषयाची माहिती हवी असेल तर आपण कमेंट्स करून नक्की सांगू शकता. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे काश्मीर प्रश्न आहे. प्रश्न इतकाच दुसरा कोणताही वाद चर्चेला गेला नसणार आहे. फाळणीनंतर पासूनच काश्मीर प्रश्न उद्भवलेला आहे, कारण काश्मीरचे राजा हरिसिंग नलवा यांना विचारण्यात आले की आपल्याला भारतामध्ये विलीन व्हायचंय की पाकिस्तानमध्ये विलीन व्हायचंय की तुम्हाला स्वतंत्र राज्य पाहिजे. तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला तटस्थ राहायचं आहे. तेव्हा त्या काश्मीरवरती पाकिस्तानी आक्रमण केले. तेव्हा हरिसिंग नलवा यांनी भारताला मदत मागितली आणि त्यांनी भारतामध्ये विलीन होणार आहोत असं सांगून त्यांनी त्या ठिकाणी त्या भारताच्या स्वाधीन भारताच्या भारत देशामध्ये आम्ही विलीन होत आहोत याच्या स्वाक्षरी त्यांनी केल्या. पण पाकिस्तान काश्मीरच्या त्या भूभागाला, त्या भूमीला तो विवादित क्षेत्र असं म्हणतो आणि भारत काश्मीरला आपला अविभाज्य भाग म्हणतो. म्हणूनच भारत आणि पाकिस्तान मध्ये जवळपास आतापर्यंत 3 युद्ध झालेले आहेत. म्हणजे 1947-48 युद्ध, 1965 मध्ये युद्ध आणि 1999 मध्ये कारगिलचं युद्ध प्रसिद्ध आहे. आणि कित्येक वेळा बॉम्बस्फोट, आतंकवादी घटना ह्या घडतच राहिलेल्या आहेत. 370 जी कलम होती ती सुद्धा रद्द केल्यानंतर पासूनच भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावपूर्ण संबंध अधिकच निर्माण झालेले आहेत. दुसरा गंभीर विवाद आहे तो म्हणजे सीमेपलीकडील दहशतवाद. पाकिस्तान हा आपल्या देशाचा, आपल्या देशातल्या जमिनीचा दहशतवाद्यांसाठी भारत सातत्याने पाकिस्तानला सांगत असतो की तुम्ही तुमच्या भूमीतून जे काही दहशतवादी जे काही कार्यवाही चालू असतात, जे ऍक्टिव्हिटी चालू असतात त्यांना विराम द्या, त्यांना आश्रय देऊ नका. याचे आरोप भारत सातत्याने पाकिस्तानवरती करत आलेला आहे.
तरी सुद्धा पाकिस्तान मात्र ऐकायला तयार नाही. 2001 मध्ये भारतीय संसदेवरती झालेला दहशतवादी हल्ला, मुंबई येथे झालेला 2008 मधला दहशतवादी हल्ला, त्याच्यानंतर उरीमध्ये झालेला दहशतवादी हल्ला, पहलगाम येथे झालेला 2025 म्हणजे काही दिवसांपूर्वीचा हा सुद्धा आतंकवादी दहशतवाद्यांनी केलेला हल्ला, हे सर्व या सर्वांचे म्हणजे मूळ स्थान, या सर्वांच्या जे ठिकाण आहे, तर उगमस्थान आहे दहशतवादाचं, ते म्हणजे पाकिस्तानच आहे. आणि पाकिस्तान दहशतवाद्यांना, आतंकवाद्यांना आश्रय देण्याचं कार्य करतो, त्यांना ट्रेनिंग देण्यासाठीचं काम करतो. त्या ठिकाणी काही त्यांचे ट्रेनिंग कॅम्प लागतात त्यांच्या त्या घाटींमध्ये, आणि त्या कॅम्पमधून पाकिस्तान नेहमीच दहशतवाद्यांना, दहशतगर्दांना, आतंकवाद्यांना ट्रेनिंग देण्यासाठीचं स्थान, आश्रय, त्यांना पुरवठा त्या ठिकाणी करत असतो. सर्व करून सुद्धा पाकिस्तान सांगतो की आमचा याच्यावरती, आमचा यांच्याशी काही संबंध नाही, हे दहशतवादी आमच्यावरती सुद्धा हा हल्ला करत असतात, आम्ही स्वतःच दहशतवाद्यांचे बळी आहोत, आमच्यावरती सुद्धा ते हल्ला करत असतात, असं पाकिस्तान सांगत असतो. पाकिस्तानवरती विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो. तिसरा मुद्दा म्हणजे ही सियाचीन इथली हिमनदी, म्हणजे हिमालयाच्या कुशीत वसलेली सियाचीन हिमनदी जगातील सर्वात उंच आणि थंड युद्धभूमी आहे. 1984 पासून येथे भारतीय आणि पाकिस्तानी सैन्य समोरासमोर तैनात आहे. सामने असल्यामुळे त्याचं कारण अजून एक आहे की इथली जी काय सीमारेषा आहे ती निश्चित नाहीये. निश्चित नसल्यामुळे त्या ठिकाणी जसं शेतीमध्ये बांध निश्चित असतो, रस्ता निश्चित असतो, तसं या ठिकाणी सीमारेषा निश्चित नसल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो. या वादाचं खऱ्या अर्थानं मूळ कारण आहे. चौथा मुद्दा म्हणजे सर क्रीक किंवा पाण्यावरील सीमांकन तंटा. गुजरातच्या कच्छ आणि पाकिस्तानच्या सिंध प्रांताच्या दरम्यान अरबी समुद्रातील 96 किलोमीटर लांबीची एक नदी आहे किंवा एक खाडी आहे, आणि म्हणजेच सर क्रीक हा देखील एक सीमा विवाद आहे. आणि सीमारेषा जो आहे या दोन्ही खाडीच्या मधोमध जाणारी आहे सीमारेषा. त्यामुळं पूर्वेकडचा भाग जो आहे तो पूर्वेकडचा भाग हा भारताचा आहे आणि पश्चिमेकडचा भाग हा पाकिस्तानचा आहे. पण सीमारेषा असल्यामुळे बऱ्याचदा इकडचे मासेमारे तिकडे जातात, तिकडचे मासेमारे इकडे येतात आणि खऱ्या अर्थानं सागरी सीमा निश्चित नसल्यामुळे इथे सुद्धा सागरी सीमा निश्चित करणे अत्यंत महत्वाचं आहे. कारण यातनं संभाव्य आर्थिक जे आहे तोटे भारतालाही सहन करावे लागतात आणि पाकिस्तानलाही ते सहन करावे लागतात. म्हणजे या दृष्टीने त्या ठिकाणी होत असणारी मासेमारी आहे, बोटिंग आहे किंवा त्या ठिकाणी येणारा माल वाहतूक आहे, ती त्या ठिकाणी संभाव्य पद्धतीने करता येत नाही. आर्थिक समस्या त्या ठिकाणी निर्माण होते. या दृष्टीने हा विवाद सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. पाचवा विवाद हा आता फार प्रसिद्ध झालेला म्हणजे सिंध पाणी, सिंधू नदीचं पाणी. पाचवा प्रश्न फार महत्वाचा आहे, पाणी विवाद. सिंधू नदीचं पाणी किंवा पाण्यावरून निर्माण झालेला तणाव फार महत्वाचा आहे. म्हणजे सिंधू नदी प्रणाली दोन्ही देशांसाठी जीवनरेखा आहे. सिंधू नदीची जी प्रवाही नदी आहे ती दोन्ही देशांसाठी फार महत्वाची आहे, भारत आणि पाकिस्तान. 1960चा सिंध पाणी वाटप करार फार महत्वाचा आहे. सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा हा महत्वाचा प्रश्न आहे. भारताने सिंधू नदीचं जे काही पाणी आहे त्या पाण्यातलं जो काही वाटाघाट आहे तो जवळपास 70% वाटा हा पाकिस्तानला दिलेला आहे आणि 30% पाण्याचा वाटा हा भारताने आपल्याकडे वळवलेला आहे. तर खरं तर इथं 50-50% वाटा झाला पाहिजे होता, पण तो व्यवस्थित पद्धतीने झाला नाही. तर पाकिस्तानचं असं म्हणणं आहे, याच्या व्यतिरिक्त सिंधू नदीच्या व्यतिरिक्त अजून जे काही नदी आहेत त्या नद्यांवर भारताने बांधलेले जे काही बांध आहेत, रितला बांध आहे, किसनगंगा बांध आहे, हे दोन्ही बांध भारताने बांधू नयेत. याच्यावरून पाकिस्तान नेहमीच वाद घालत आहे आणि अनेकदा आक्षेप घेताना आपल्याला दिसत आहे. सहावा जो विवाद आहे तो म्हणजे अणुवस्त्र. भारताकडे अणुशस्त्र आहेत आणि पाकिस्तानकडे सुद्धा अणुशस्त्र आहेत. दोन्ही देशांमध्ये जर युद्ध पेटले तर दोन्ही देशांकडे अणुबॉम्ब असल्यामुळे दोन्ही देशांचे या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे. देशांचं साधारण युद्ध ही अणुयुद्धामध्ये रूपांतरित होऊ शकतं. याशिवाय बरेच शस्त्रास्त्रांची स्पर्धा आहे, ऐतिहासिक कटुता आहे आणि राजकीय बयानबाजी आपण पाहत असतो. या सर्वांमुळेच या ठिकाणी तणाव निर्माण होत असतो. हा सहावा महत्वाचा आहे. हे जे सगळे विवाद आहेत, या सर्व विवादांना या सर्व विवादांचा तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की नाही असा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. तर या सर्व मुद्द्यांचा तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, जसं की शिमला करार आहे, लाहोर या ठिकाणी झालेल्या घोषणा आहेत, त्या सर्वांवरती तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण पाकिस्तान मात्र ऐकायला तयार नाही, तो आपलंच खरं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हे सर्व विवाद भारत आणि पाकिस्तानमध्ये असलेले विवाद आहेत आणि हे तेवढेच गुंतागुंतीचे सुद्धा आहे. त्याच्यावरती तोडगा काढण्याचा बऱ्याचदा प्रयत्न झालेला आहे, त्याचा परिणाम मात्र काय झालेला नाही. तर शेवटी असंच म्हणेल की न रहेगा बास न बजेगा बासुरी. पाकिस्तानच राहिला नाही तर सगळे विवाद, सगळे वाद त्या ठिकाणी संपतील आणि भारत सरकार यावरती निश्चितच काही ना काही कारवाई करेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.